मी वरलीला भाड्याने राहते. आज एवढ्या वर्षे भाड्यानेच राहते. रूम नाहीये मला स्वतःचा. आता काय करणार? काय सरकार काय करतच नाही आमच्या गरिबासाठी. काय करायचं सांग? हे पोट भरून खाते धंद्या फुटपाथ रोडला बसून चेने. आज एवढ्या वर्ष झालं, काय करायचं सांग? घरी कोण नाही, मी आणि माझ्या मंदिरमधली आई आहे तीच, आम्ही दोघी राहतो मंदिरामध्ये. माझी आई आहे आणि मी आहे, दोघीच आम्ही राहतोय. एकटी आहे मी तिथं. मला घर नाही, भाड्याने. आज पाच हजार रुपये भाडं मी कुठून देणार? या धंद्यावर काय आहे? काय सुद्धा नाहीये.
माल विकला जातो का?
नाही ना, कसंच मला दहा दहा दिवस पाच किलो दहा किलो माल खपत नाही. करणार काय? सगळे घरवाले वारले, पोरं माझे वारले दोन, माझा नवरा, सासू सासरे सगळे वारले. एकटी मय आहे फक्त, घर नाही स्वतःच. आता एक मुलगी.